मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾವ್ದು ನಿಮ್ಮದು?
ನಮ್ದು ಅಮೃತವಾಡಿ. ಅಮೃತವಾಡಿ ಪಚಾಪುರ. ಹಾಂ.
ಅಮೃತವಾಡಿ ಪಚಾಪುರ. ಹಾಂ. ಎಲ್ಲಿ ಗಾಡಿ ಹೊರಗೆ ಹೋಯ್ತು ಕಾಣಿಸ್ತೈತಿ?
ಇದಕ್ಕೆ ಸಾತಾರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ.
ಸಾತಾರ ಹೋಗಿದ್ಯಾ? ಹಾಂ. ಅಂಡ್ ಯಾರು ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ವಿಜಯ್ ಹೊನವಾಡೆ.
ವಿಜಯ್ ಹೊನವಾಡಿ. ಜೀಪ್ ಗಾಡಿ ಡ್ರೈವರ್ ಇದ್ರು, ಮಾಲಕ ಇದ್ರಿ?
ನಾವು ಮಾಲಕರು, ಡ್ರೈವರ್.
ಎರಡು ಎರಡು ಒಟ್ಟು ಎಲ್ಲ ಕೂಡ ರೊಕ್ಕ ಗಾಳಿ ಮಾಡಿದ್ರಾಗೆ.
ಹಾಂ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. ಈ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಡಣೂಕು ಶುರು ಆಗ್ಯಾವ್ರಿ.
ಹಾಂ, ಬರೋಬ್ಬರ ಐತಿರಲ್ಲ.
ಪ್ರಚಾರ ಜಗ್ಗಿ ಚಾಲು ಐತಿ, ಗಾಡಿ ದುರ ಹರ್ಸು ಓಡ್ಲತ್ತಾರು.
ಆದಂತೂ ನಡೆದೈತಿರಲ್ಲ.
ನಡ್ದ ನಡ್ದ. ಯಾನದು ಇದು ಸದ್ಯ?
ಸದ್ಯ ಈಗ ನೋಡ್ರಿ, ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅಂತ 50% ನಮ್ಮ ಊರಾಗೈತ್ರಿ.
ಹಾಂ.
50% ಗೋಪಿಚಂದ್ 50%, ಅವ್ನು 50%.
ಹಾಂ ಹಾಂ. ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡೋಕರ್ 50% ಮತ್ತು ವಿಕ್ರಮ್ 50%.
ಚಾನ್ಸಸ್ ಹೆಚ್ಚು ಬರೋದು ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೆ.
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೆ. ಹೆಂಗ್ರಿ ಬರ್ರಿ, ಯಾನ್ ವಿಕ್ರಮ್ ಯಾನ್ ತಗದ ಮಾಡ್ರಿ ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ? ಯಾನ್ ಗುರ್ತೈತಿ?
ಮಾಡ್ಯಾರಲ್ಲ ತಗದ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ ಮಂದಿ ಹಿಂಬಾಲ ಐತ್ರಿ.
ಹಿಂಬಾಲ.
ಮಾಡಿಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ಹೇಳನ್ರಿ, ಅವ್ರ ಪ್ರಾಪರ್ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರದಾರ, ಹೊರಗಿನವ್ರ ಏನಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ.
ಈಗ ನಾವು ಜೊತೆಯಿಂದ ಅಮೃತವಾಡಿನ ಜೊತೆ ಬಂದ್ರೆ ಸುಧಾ ಅವ್ರು ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಎಂಟದಾಗ ಒಮ್ಮೆ ಗಂಟೆ ಬೀಳ್ತಾರೆ.
ಗಂಟೆ ಬರ್ತಾರ. ಹಾಂ.
ಇವ್ರು ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಅಟ್ಪಾಡಿ ಅವ್ರು.
ಹಾಂ, ಬರೋದೈತಿ.
ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋ ಶಕ ಸ್ವಲ್ಪ ಠೀಕ್ ಅಲ್ಲಿ ಹೋದ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರು ಆ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ಇರ್ಬೇಕು.
ಹಾಂ, ಅದೊಂದು ಐತಲ್ಲ.
ಅದ್ ಮಹತ್ವದ ಐತಿ.
ಹಾ, ಹಾ.
ಅವ್ರ ಇರೋ ಮುಂಬೈ ಫೋನ್ ಹಾಕ ನಮ್ ಈಗ ಅವ್ರು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಫೋನ್ ಎತ್ತಾರೆ. ನಾಳೆ ಅದ ಅವ್ರು ನಮ್ದು ಫೋನ್ ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ.
ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ. ಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯ ನಾಳೆ ತ್ರಾಸ ಆತವ. ಹಾಂ, ಅದರಿಂದ ಯಾರು ನೋಡಕ್ ಬರ್ತಾರೋ?
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಸಾವಂತ್.
ವಿಕ್ರಮ್ ನೋಡಕ್ ಬರ್ತಾರೆ.
ನೋಡಕ್ ಬರ್ತಾರೆ.
ನಮಸ್ಕಾರ.
100% ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कांबळे.
जनार्दन, राहणार?
जत.
जत आहे. सध्या निवडणुकीत रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय 11 उमेदवार आहेत, निवडणुकीच्या तोफा धडाडलेत. उद्या बंद होणार आहे, 20 तारखेला मतदान आहे. काय कोणाची हवा आहे जतमध्ये?
जतमध्ये हवा आता तसं काय सांगता येत नाही हो. हवा म्हणजे दोघांच पण
जोरात आहे. तरी त्यातल्या जरा जास्त असणार हवा कोणाची तर?
हवा म्हणजे आता कमळ हातात आहे बघा.
हा, दोन्हीच आहे.
होय.
बर, दोन्हीमध्ये लढत जोरात आहे.
होय, जोरात आहे.
बर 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 बर, चालतंय. ओके, धन्यवाद. नमस्कार. काय नाव आपलं?
संजय कोळी.
संजय कोळी, राहणार?
निगडी खुर्द.
निगडी खुर्द. काय करता व्यवसाय?
फोन जिंकलाय.
फोन केला आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. 11 उमेदवार आहेत, 3 उमेदवार राष्ट्रीय पक्षाचे आहेत. काय कोणाची हवा जत तालुक्यात?
काय चालू आहे सध्या दोन्ही पक्ष आहे, पडळकर साहेब आहे दादा चालू आहे.
आणि हा, तरी त्यातले काय हवा कोणाची आहे?
तर काय सध्या कोण म्हणते पडळकर साहेबाजी आहे, कोण म्हणते दादाजी आहे.
त्यांनी कोण का म्हणा, तुम्ही काय म्हणताय?
सध्या पडळकर साहेब आहे असं आले.
बर बर, गावात कोणाची हवा आहे जास्त?
गावात पडळकर साहेबाजी.
बर बर बर, चालतंय चालतंय. ओके, धन्यवाद. नमस्कार. काय नाव आपलं?
जमीर.
जमीर, आडनाव?
बाबानगर.
बाबानगर. गाव कुठलं? जत. बर बर. सध्या निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय कोणाचा जोर आहे जतमध्ये?
तिन्ही पार्टीत जोर आहे.
बर बर, त्यातल्या त्यात जोर कोणाचा आहे मग?
त्यात समानच आहे, दोघांचं जादा आहे.
बर, दोघांच्या आहे. त्यातला आणि कोण आहे, म्हणजे कोण होणार आहे, काय आमदार, तुमचं काय मत आहे, काय?
काय सांगू शकत नाही.
का बरं?
लढत जोरात
आहे काय? मतदान किती तारखेला आहे? 20 तारखेला आहे. बरं, त्याशी मतदान करायला जाणार आहे?
हो, जाणार.
ओके, धन्यवाद.
बोला की.
काय नाव आपलं?
हिरय्या स्वामी.
हिरय्या स्वामी, राहणार?
अचकनाळी.
असकनाळे. काय करताय व्यवसाय?
शेती.
शेती. पेट्रोल घालायला काय?
हो.
बर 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 बर. काय शेतामध्ये काय?
शेतामध्ये आता थोडा ऊस आहे.
ऊस आहे.
बाकी ज्वारी.
बर बर. ऊस कुठं पाठवताय?
ऊस डफळापूर.
डफळापूर कारखान्याला पाठवताय. दर चांगला देतात काय?
हो.
बर बर बर. सध्या जत तालुक्यात विधानसभा निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो.
कुणाची हवा?
विक्रम दादा.
विक्रम दादा. का बरं? दादाचे काय केले काम त्यांनी तालुक्याला?
काम चांगलं आहे. बऱ्यापैकी केले.
बऱ्यापैकी केले. काय केले तरी एका दुसरं काम?
अहो, पाण्याचं काम केले. बाकी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी विधानसभेत 215 वेळा त्यांनी काहीतरी प्रश्न मांडले.
हा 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 म्हणजे काम चांगलं केले.
काम चांगलं केलं.
राज्याला मुख्यमंत्री कोण पाहिजे? उद्धव ठाकरे पाहिजे का शिंदे साहेब पाहिजे?
महाविकास आघाडीचा कोण पण.
कोण पण चालतंय.
कोण पण चालतं.
बर बर, ओके, धन्यवाद. नमस्कार, आपण आलोय जत येथील बिजरगी पेट्रोल पंपावरती. इथं या ठिकाणी काही कामगार लोक पेट्रोल भरत आहेत, त्यांना आपण विचारूया जतमध्ये हवा कोणाची आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
उमेश रामचंद्र कदम.
बर, राहणार?
जत.
जत. काय करताय? पेट्रोल घालताय?
पेट्रोल घालतोय की.
आणि डिझेल बी घालताय काय?
डिझेल बी घालतोय.
कुठं घालताय?
गाडीत.
गाडीत घालताय. बर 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 बर. सध्या जत विधानसभा निवडणुकीची हवा सुरू आहे.
आहे की पक्ष हे तीन उमेदवार आहेत.
हा, सध्या हवा कोणाची आहे जास्त करत?
हवा तर बघायचं आता 23 तारखेला.
बर बर बर. अजून हवा नाही?
हवा नाही.
हवा 20 तारखेला मतदान आहे.
होय.
कुणाची जास्त हवा?
जास्त बघायचं तर काय.
बर, बघून करणार आहे.
होय.
ओके ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
शिवराज करोली.
गाव राहणार?
भोजनवाडी.
खोजनवाडी आहे. सध्या विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
झाली की
काय कोणाची हवा आहे जत तालुक्यात?
जत मध्ये विक्रम दादा.
विक्रम दादा आहे. का बरं?
काय सगळं आपलं काम केले ना.
काम केले होय. काय केले काम?
पाण्याचं, पाणीदार आमदार आहे.
पाणीदार आमदार आहे. आणि काय काम केले?
परत रस्ते सुधारणा.
रस्ते सुधारणा केले.
आणि मंदिरासाठी मंडप.
मंडप दिले.
हा.
बर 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 बर.
गावात चांगले केले.
बर बर. महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला? शिंदे साहेब पाहिजे का उद्धव ठाकरे पाहिजे?
उद्धव ठाकरे पाहिजे.
उद्धव ठाकरे. का बरं?
उद्धव ठाकरे असताना जरा महाराष्ट्राचं वातावरण चांगलं होतं.
वातावरण चांगलं होतं. आता काय झालंय?
काय सगळं जातीभेद, जातीवाद.
जातीवाद झालाय, त्यामुळे सध्या अवघड झालंय.
हा. हा.
ओके, धन्यवाद.
आभारी आहे, आभारी.
आभार. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
शिवराज शेगुणशे.
बर, गाव?
मेंढीगिरी.
मेंढीगिरी आहे. काय विधानसभा निवडणुकी रणधुमाळी चालू आहे. तुम्ही युवक आहे, युवकांची काय कामं झालीत का गेल्या 5 वर्षात?
हा, गेले सर, झालं की सर.
हा.
मी पहिलं होतं BJP, आता कट्टा काँग्रेस झालं मी.
का बरं?
आता काय, आता चाललंय की दादाचा हवा चालू.
हवा चालू आहे. काय हवा का चालू आहे दादाची काय?
काय म्हणलं?
दादाची का हवा जास्त चालू आहे, काय म्हणणार?
ಚಲೋ ನಡ್ದೈತಿ ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ.
ಅವ್ರು ಎಲ್ಲ ಚಲೋ ನೋಡೋದು.
ಹಾಂ.
ಬರ್ ಬರ್, ನೀವೇನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಕೆಲಸ?
ನಮ್ದೇನು ಅಂಗಡಿ ಐತಿ.
ಅಂಗಡಿ ಅದ್ರಿ.
ಹಾಂ.
ಬರ್, ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ತೆ.
काय चाललंय?
काय राजकीय वातावरण अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
नाव काय आपलं?
अमोल कुलकर्णी.
बर बर. सध्या जत तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकूण 11 उमेदवार आहेत, 3 राष्ट्रीय पक्षाचे आहेत, बाकीचे अपक्ष आहेत. काय हवा काय म्हणते?
जत तालुक्यात गेल्या 5 वर्षात राजकीय ज्या घडामोडी घडल्या, राजकीय घडामोडी घडल्या, 2 वर्ष कोरोनाचा काळ गेला. कोरोनाचा काळ असताना विद्यमान जे आमदार आहेत विक्रमदादा सावंत यांनी कोरोनात जे चांगलं काम केलंय ते तालुक्यातील जनता विसरली नाही. त्याचबरोबर पूर्व भागाचा महत्वाचा तुबची बबलेश्वरचा प्रश्न असेल जरी करा हे असलं तरी सायपन पद्धतीने जे पाणी आलं त्यामुळे त्या भागातील लोकांना एक प्रकारे संजीवनी मिळाली आहे. शेतकऱ्याच्या आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे.
पावसाचं पाणी आलंय असं म्हणतात सगळे.
पावसाचं पाणी असू दे किंवा आणि कशाचं पण ओव्हरफ्लो पाणी, जे बिगर खर्चिक पाणी हे आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेलं आहे.
आणि करार पाणी जर तुपची बोलवी याच असेल तर करार करायला लागते दोन्ही राज्याचा, आणि करार न करता गेले 10 ते 12 वर्षे विक्रम दादा यांनी चुकीच्या पद्धतीनं हे सांगत आहेत असं म्हणतात ते, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
करार झाल्यानंतर हा प्रश्न कायमस्वरूपी मिटणारच आहे, पण जे काही पैसे न खर्च करता सायपन पद्धतीने जे फुकटचं पाणी करणार आपल्याला मिळतंय, पण हे शेतकऱ्यासाठी आपल्या तालुक्यातल्या पूर्व भागातील शेतकऱ्यासाठी एक संजीवनी आहे. त्यामध्ये पाणी त्या पाण्यामुळं आज तेथील शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ झालेली आहे. जो शेतकरी आज राबायला जातो आपण त्या शेतातून तो स्वतः निरनिराळे पिके घेऊ लागला, भाजीपाला घेऊ लागला, त्या शेतकऱ्याचं आर्थिक मान उंचवण्याचं काम झालेलं आहे.
सध्या बाकीचे सुद्धा काही उमेदवार म्हणतात बदल करा आणि आमच्या ताब्यामध्ये जत विधानसभा द्या, आम्ही सुद्धा बदल करू, जत तालुक्याचा विकास करू, दुष्काळ मुक्त करू, अशा पद्धतीने ते सध्या सांगतात. त्याविषयी काय सांगता येईल?
बदल कशासाठी करायचा? बदल केला तरी कसं आहे, तालुक्यातील या जनतेची नाळ असलेला नेता पाहिजे. रात्री 12 वाजता जरी फोन केलं तरी त्या लोकप्रतिनिधींना त्या कार्यकर्त्याचा फोन उचलला पाहिजे, त्या कार्यकर्त्याचं काम केलं पाहिजे. असा लोकप्रतिनिधी या तालुक्यातील जनतेने निवडून द्यावा असं मी विनंती करतो.
राज्यामध्ये महाविकास आघाडी सत्ता येईल का महायुती सत्ता येईल?
महाविकास आघाडी सत्ता येणार.
ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बाबासाहेब धोंडाप्पा निंगनूर.
बर बर, राहणार?
जत.
जत. काय करताय व्यवसाय?
गाडी धंदा आहे.
गाडी धंदा आहे. कसली गाडी आहे? वडाप गाडी आहे का माल होतो काय?
आयसर आहे, आयसर आहे.
आयसर आहे.
माल होतो.
काय करताय त्यातून माल काय नेताय?
डाळिंब, द्राक्षे.
डाळिंब कुठं पाठवताय?
चेन्नई.
चेन्नईला. काय डाळिंबला दर बरा आहे?
दर बरा आहे की 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो आहे. त्यामुळे जोरात आहे दर 200 रुपये म्हणजे.
चांगला दर आहे.
बर, शेतकऱ्याला फायदा होतोय चांगला?
फायदा होतोय की.
बर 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 बर. सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे जोरदार.
हो, झाले की.
काय कोणाची हवा आहे जतमध्ये?
जतमध्ये तिघांचं हवा सध्या आहे.
हा.
स्थानिक उमेदवार म्हणून मग बघणार लोक, भूमिपुत्र म्हणून लोकांनी निवडून देणार यावेळी.
हा. का बरं भूमिपुत्र का पाहिजे, काय कारण आहे?
हा,
बाहेरचा उमेदवार पण चांगलं काम करू शकतोय.
नाही, नको आम्हाला बाहेरचा उमेदवार.
नको आहे?
स्थानिक पाहिजे आम्हाला.
बर बर. राज्यात कोणाची सत्ता येणार, महाविकास आघाडीची येणार का महायुतीची येणार?
आघाडी सरकार येणार.
आघाडी सरकार येणार. कोण होणार मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे का शिंदे का फडणवीस?
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेबाचे फॅन आहे तुम्ही?
फॅन नाही.
किंवा तुमची इच्छा आहे?
इच्छा आहे आमची.
ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
दत्ता चौगुले.
दत्ता चौगुले, राहणार विठ्ठलनगर आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळं काय जत शहरामध्ये कोणाची हवा आहे?
सध्या काय आता तीन तीन पक्ष चालू आहे आता.
तीन पक्षाची हवा चालू आहे.
हवा चालू आहे.
बर बर. तरी त्यातलं कोणाचं जोर आहे काय?
जो म्हणलं तर पडळकर साहेबांचं झालंय.
हा. आणि कोणाचं चालू आहे?
विक्रम सावंत.
विक्रम सावंत. दोघांचं चालू आहे सध्या.
हा.
ओके ओके ओके, धन्यवाद. गाव कुठलं आपलं? आचकनळीचं आहे. बर बर, जवळ आहे जत पासून?
हो, 6 किलोमीटर अंतरावर.
बरं, आचकनळीचा डोन परिसर ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
हो.
आता ज्वारी पेरले लोक? बरं, पाण्याचं काय अवस्था?
पाणी सध्या पाऊस झालेला, परवा थोडा झाला पाऊस.
बर, म्हैसाळचं पाणी आले का?
अजून यायचं.
अजून यायचं आहे. सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय कुणाची हवा?
दादा.
दादाची हवा आहे. का बरं?
विक्रम दादाच्या मागं माणसं आहेत.
माणसं आहेत.
कामं केले.
बर.
कामं केल्यामुळे त्यांची हवा जास्त आहे.
बर, बाकीचे उमेदवार बी म्हणतात आम्हाला निवडून द्या, जत तालुक्याचा विकास करू, जत तालुक्याला पाणी आणू म्हणतात.
कोणी करत नाही साहेब.
कोणी करत नाही.
कोणी दादा शेवट दुसरं कोण करत नाही.
दादाशिवाय पर्याय नाही. बर बर, ओके, धन्यवाद. तिकडे बघा, तिकडे थांबा, आम्ही विचारतो सांगा, तिकडे बघा. नमस्कार.
नमस्कार.
तिकडे बघा हो. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अर्जुन संपत चव्हाण.
बर, राहणार?
सातारा रोड.
सातारा रोड, जत. सध्या जत विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. काय कोणाची हवा आहे?
विक्रम दादाचे.
विक्रम दादाचे. का बरं काय?
विक्रम दादा सगळे केले, व्यवस्था केलेलं हा.
सगळं केलंय. सगळे कामं केलेत.
सडकाची कामं, गटाऱ्याची कामं, पाणी दिलेलं आहे.
बर. बर, त्यांना कधी भेटला होता का तुम्ही?
हे भेटले.
भेटलाय.
हा.
ओके ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सिद्धार्थ माळी.
सिद्धार्थ माळी, राहणार?
जत.
जत. काय करताय व्यवसाय?
हे इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे. कुठं जर रस्त्याचं हे कामं करताय का बिल्डिंग करताय काय?
नाही. Private building.
Private building करताय. काय बऱ्यापैकी आहे?
आहे की.
सध्या सिमेंटचे दर वाढले, वाळूचे दर वाढले, त्यामुळे काय जरा फरक पडतोय?
हा, पडतंय की.
विटा कुठून मागवताय?
विटा शक्यतो सांगलीतून.
सांगलीतून मागवताय. हरिपूर.
हा.
सर्वसामान्य लोकांचं आता घर बांधायचं जरा अवघड झाले, कारण महागाई वाढल्यामुळं.
हो.
बरोबर की नाही?
नक्कीच.
त्यामुळं बांधकाम आता स्पीडनं चालू आहेत का कमी आहेत?
कमी आहेत.
कमी आहेत. आता मग काय ते कमी होतील का काय? काय सांगता येत नाही.
सांगता नाही येणार.
बर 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 बर. सध्या निवडणुकीच रणधुमाळी चालू आहे जत तालुक्यात. काय कोणाची हवा दिसते तुम्हाला?
त्याबद्दल काय बोलू शकत
काय बोलू शकत नाही. राज्यात तर सत्ता कोणाची येणार? महाविकास आघाडी येणार का महायुतीची येईल?
नाही. ते तुम्हाला पण माहिती आहे कसं आहे, त्यामुळे तिथं पण काय जास्त बोलणं योग्य नाही.
हा, योग्य नाही. बरं बरं बरं. एकंदरीत कामकाज चालू आहे. दिवाळी झाली व्यवस्थित?
झाली की.
हां हां हां, ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पप्पू गोवाड.
पप्पू गोगवाड, राहणार शेड्याळ.
शेड्याळ.
शेड्याळ तालुक्याचा जिल्हा सांगली. काय कुठं चाललंय? शेड्याळ चाललंय?
शेड्याळा चालू.
काय करताय काम कुठं?
बॉम्बे ॲग्रीत काम.
बॉम्बे ॲग्रोमध्ये आहे. सध्या काय निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे?
होय, चालू आहे.
काय कोणाच जोर आहे?
जोर आता सध्या पडळकर साहेब जोर आहे गावात.
जोर आहे. का बरं?
म्हणजे निधी पिधी आणले, MIDC आणले दिला.
आणले काय? त्यामुळे जोर आहे.
जोर आहे.
ओके ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
साहेबराव कोळी.
साहेबराव कोळी, राहणार जत.
जत.
सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो,
11 उमेदवार आहेत, त्यामध्ये 3 राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, बाकीचे अपक्ष आहेत.
हो.
काय सध्या हवा काय म्हणते जतचे?
हवा विक्रम दादा.
विक्रम दादा का बरं?
विकास कामं केलेले आहेत.
विकास कामं केलेत. काय कामं केलेत विकास कामं?
पाण्यासाठी, प्रथमतः पाण्यासाठी त्यांची धडपड ही अगदी अत्यंत महत्त्वाची आहे. विधानसभेत विविध प्रश्नावरती पाण्यासंदर्भात विविध मुद्दे मांडलेले आहेत आणि पाण्याचे सगळं पूर्व भागात तुळशी बबलेश्वर योजनेतनं प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षरित्या सध्या पाणी जस पूर्व भागात पोचलेलं आहे.
पाण्याची जी स्कीम झाली जतमध्ये, जे 2 डिजिटल बोर्ड लागले होते.
ठीक आहे, त्या पाण्याच्या ठीक आहे, त्याच्याबद्दल बोलतो.
आम्ही केले म्हणून.
त्या पाणी योजनेसाठी पालकमंत्री हे जयंतराव पाटील असताना मी स्वतः मुंबईला मंत्रालयात दादांसाठी मी स्वतः गेलेलो पाणी योजना मंजूर करण्यासाठी. प्रथमतः आम्हाला त्या प्रस्तावामध्ये क्युरे काढण्यात आली की तुमच्याकडे पाणीच आरक्षित नाही, पाणी जर आरक्षित नसताना तुम्हाला पाण्याची योजना मंजूर होणार नाही. स्वतः विक्रमदादा होते, मी स्वतः होतो, आमचे नगरसेवक होते, सर्वांनी मिळून आम्ही ठीक आहे ते क्युरी निघाल्यानंतर ना परत आम्ही आमचे दादांनी इंजिनियर जे दिलेलं नगरपालिकेनं त्या इंजिनियरांशी चर्चा केली. मग दादांनी पहिला जत शहरासाठी जे पाणी आरक्षित ठेवायचे होते ते विधानसभेत प्रश्न मांडून ते पाणी आरक्षित ठेवून घेतले. त्याच्यानंतर पुन्हा प्रस्ताव बदलला, पुन्हा प्रस्ताव बदलून पुन्हा प्रस्ताव सबमिट केला. त्याच्यानंतर तो प्रस्ताव पाणी पुरवठा विभागाकडे गेला. त्याच्यानंतर ही दोनदा मी तिथं जाऊन आलो आमदार साहेबांसोबत. त्यावेळेसलाही पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. आणि आता कोणतरी येऊन कुठलं तरी एखादं पत्र घेऊन मीच पाणी योजना मंजूर केली, स्वतः मी नगरसेवक आहे, मी स्वतः त्याच्यात अनुभव हे घेतलेला आहे. मी 3 ते 4 वेळा मंत्रालयात जाऊन आलेला आहे आणि ही योजना कोण मंजूर केली. माझ्या प्रभागात पाण्याची पाईपलाईन चालू असताना 2 वर्षापूर्वी मी लोकांना देखील सांगितलेलं होतं की आता जेवढे येते पाणी तेवढे येऊ द्या, नंतर ना 1 वर्षात किंवा 1.5 वर्षात तुम्हाला नवीन पाईपलाईन पुरवठा योजना मंजूर होणार आहे, त्यावेळेस करा. हे काही लोकांना देखील हे समक्ष माहीत आहे.
बाकीचे उमेदवार सुद्धा म्हणतात जत तालुक्याची विधानसभेची जबाबदारी आमच्याकडे द्या, आम्ही जत तालुक्याचा दुष्काळ हटवू, गेले अनेक वर्षे दुष्काळ आहे, अनेक लोक ऊसतोडीला जातात, ते आपण थांबवू, असं बाकीचे उमेदवार म्हणतात. त्यामुळं एकदा बदल हवा, आमदार नवा, असं ब्रीद वाक्य ठेवून ते सध्या काम करतात. त्याविषयी काय सांगताय?
आता आता कोणतरी येऊन असं बोलण्यात काय अर्थ नाही, कारण माझंच उदाहरण देतो. माझ्या प्रभागात 2 नंबर वार्डात भारत स्वातंत्र्य झाल्यापासून एक सातारा रोडला एक पारधी तांडा म्हणून मदारी गल्ली आहे. स्वातंत्र्य झाल्यापासून मला वाटतं कुठल्याही प्रतिनिधीने 1 रुपयाचा कधी खर्च केला नव्हता. दादांनी गेल्या आमदारकीच्या वेळेसला शब्द दिलेला, पहिला मी निवडून आलो की तुम्हाला प्रथम इथं निधी देतो. त्या माध्यमातून दादांनी आम्हाला 60 लाखाचा निधी तिथं दिला. त्याच्यानंतर आम्ही नगरपालिकेचा 40 लाख रुपये खर्च करून, 40 लाख खर्च करून 1 कोटीचं तिथं दादांनी काम केलेलं आहे. म्हणजे साधा समाज आहे, पारधी समाज आहे, मदारी समाज आहे, बल्लारी समाज आहे, SC समाज आहे, अशा सर्वसामान्य लोकांना बघणारा हा माणूस आहे.
एवढे वर्षे काँग्रेस पक्षाकडं महानगरपालिका तुमच्या नगर परिषदेची सत्ता आहे, त्यामुळे तुम्हाला साधा अजून इमारत सुद्धा बांधकाम आली नाही, त्यामुळे आहे त्या जुन्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये सुद्धा कारभार चालू आहे, त्यामुळे असं तुमच्यावर आरोप होतोय, त्याविषयी काय सांगता येईल?
त्याचाही पाठपुरावा आम्ही 2-3 वेळेसला आमदार साहेबांनी 2-3 वेळेसला पाठपुरावा केलेला आहे. त्याची फाईल मंत्रालयाकडे गेलेली आहे. फक्त ड्रॉइंग स्ट्रक्चर ते शासकीय काही जे स्ट्रक्चर आहे त्यानुसार हां स्ट्रक्चर ऑडिटसाठी ते थांबलेलं आहे.
8-8 दिवस नगरपालिकेकडं पाणी येत नाही लोकांना पिण्याचं, 8-8 दिवस सोडता तुम्ही, पाणी असून सुद्धा सोडू शकत नाही.
काय झालेलं आहे, आपली पाणी पुरवठा जी योजना आहे नगरपालिकेची सध्या पूर्वी जे केली होती 25-30 वर्षापूर्वी, ती 35,000 लोकसंख्येला अनुसरून ती योजना होती. पण आता सध्या ती आता लोकसंख्या डबल झालेली आहे, 60 ते 65 हजारावर पोहोचलेली आहे. आपली जुनी पाईपलाईनची योजना आहे ना, त्याच्यामुळे एक टाकी भरायला मिनिमम 6 ते 8 तास लागतोय. एक एरिया त्या 6 ते 8 तास दिवसातलं 6 ते 8 तास 2 वेळा टाकी भराव्या लागत्या, तेव्हा फक्त 2 वार्ड कव्हर होते.
ओके ओके,
त्याच्यामुळे जुनी पाईपलाईन योजना असल्यामुळे जरा पाण्याचा त्रास होतोय.
बरं, मग एकंदरीत हवा कोणाची आहे जत शहरात?
विक्रम दादा 35 ते 40 हजार मताधिक्यानं दादा आहे.
विक्रम दादा ओके, धन्यवाद.
ओके.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. माझं नाव दत्तात्रय सूर्यमुखे, जत.
राहणार जत.
हां,
सध्या विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे, 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
बरोबर आहे की. बरं,
काय हवा काय म्हणते जतचे?
जतमध्ये काय आता एकच आहेत, विक्रमदादा सावंत.
हा, का बरं काय?
नाही, त्यांचं सगळं काम आहे, परत भूमिपुत्र आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हा हा, काय काय कामं केले जतमध्ये?
जतमध्ये आता म्हैसाळला निधी दिला आहे, परत जतचं पाणी पुरवठाच केलं आहे.
हा
परत पूर्वी आता 2 वर्ष कोरोना होता, त्यामुळे 2 वर्ष जमलं नसेल थोडं बहुत.
हा हा,
परत ते पुढच्या 3 वर्षात कामं भरपूर झालेले आहेत आणि आम्ही तर समाधानी आहे त्यांच्या कामात.
समाधानी आहे.
हो, कामात
बाकीचे पण उमेदवार म्हणतात आमच्या ताब्यात जत तालुका द्या, आम्ही जत तालुक्यात दुष्काळ हटवू, जत तालुक्यात ऊसतोडी बंद करू, अशा पद्धतीने सांगतात. त्याविषयी काय सांगता येईल?
नाही, बाकीचे उमेदवार तर जे आटपाडीचे पडळकर साहेब असतील, त्यांनी जर त्या आटपाडीमध्ये काय दुष्काळ नाही का?
हा
आटपाडीमध्ये काय आता MIDC करतो, हे करतो, मग आटपाडीत का त्यांनी MIDC केलेली नाही? परंतु आता ते म्हणले की काल सुतगिरणी करतो आम्ही, हे करतो. मग माझं म्हणणं आहे की आटपाडीमध्ये तुम्ही किती सुतगिरण्या केला, गिरणी केला आहे किंवा तिथं काय केलं आहे, तिथल्या लोकांसाठी तुम्ही काय केलं ते पण जरा इथं सांगितलं तर लोकांना कळेल. आपल्या तालुका सोडायचं काय, तिथं काय करायचं नाही आणि इथून सांगायचं म्हणजे हे जरा आम्हाला चुकीच वाटतंय.
चुकीचं वाटतंय. म्हणजे एकंदरीत हवा कोणाची आहे?
विक्रम दादा, त्यात काय विशेष नाही.
आहे.
हो.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ನಮ್ಮದು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಹನುಮಂತ್ ಬಿರಾಜ್ದಾರ್.
ಬಾರ್, ಊರ್ರಿ?
ಉಟ್ಗಿರಿ.
ಉಟ್ಗಿರಿ. ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
ನಾವು ಶೇತಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ.
ಬಾರ್, ಈಟ್ ತಡ ಮಾಡಿದಂದ್ರಿ ಜೊತೆಗೆ?
ಇಲ್ಲ, ಒಂದು ಕೆಲಸ ಇತ್ರಿ, ಒಂದು ಹುಡುಗನ್ ದವಾಖಾನೆ ತೊಗೊಂಬಂದಿದ್ದೇವೆ.
ಬರ್ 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 ಬಾರ್ ಬರ್.
ದವಾಖಾನೆ ಹಾಕಿದೇವ್ರಿ ಈಗ.
ಈಗ ನಿವಡ್ಣುಕಿದ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ಜರ ಹವಳಿ ಎದ್ದದೆಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ತಿರುಗಾಕತ್ತಾವ, ಧೂಳ ಎಬ್ಸ್ಕೋತ್.
ಐತಲ್ರಿ. ಫುಲ್ ರೀ.
ಯಾರದ ಹವಾ?
ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಹವಾ ತಮ್ಮನವ್ರು ರವಿ ಅದ ಒಟ್ಟಿಗೆ.
ರವಿದಾದ್ರಿ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಯಾಕ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ಯಾಕದ?
ಅವ್ರು ಠೀಕ್ ಅದ ರೀ, ಅದು ನೇತಾ ಅವ್ರು ಚಲೋ ಅದ. ಸದ್ಯ 60% ಮತದಾನ ಅವ್ರಿಗೆ ಆತವ್ರಿ.
ಅವ್ರಿಗೆ ಆತದ?
ಆತಲ್ರಿ.
ಎಲ್ಲ ಅವ್ರು ಜೋರ ಸದ್ಯ.
ಸದ್ಯಕ್ಕೆ ಜೋರ ಅದ ರೀ, ಒಟ್ಟಿಗೆ ಬರ್ತೆ.
ಹಾ, ಬಾಕಿನೂ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ ಅದಾರ, ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಅದಾರ, ವಿಕ್ರಮ್ ಢೋಣೆ ಅದಾರ, ಮಹಾದೇವ್ ಹೊಸ್ಕೊಂಡ್ ಅದಾರ.
ಅದಾರ್ರಿ.
ಅವರು ಆತಾರ ಈ ಖೇಪಿ ನಮಗ್ ಮತ್ ಕೊಡ್ರಿ ಅತ್ತ.
ಯಾರು ಎಲ್ರಿ ಎಲ್ರಿ, ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ತಮ್ಮನಗೌಡ ಮತದಾನ ಕೊಡೋರ್ದ.
ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡೋದ್ರಿ.
ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡೋರ್ದ.
ಬಾಯ್ ಬಾಯ್, ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ.
ಧನ್ಯವಾದ.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
काय कुठं चाललंय? टेम्पो बिम्पो भरून सगळं कांदा बिंदा भरलाय सगळं.
सांगली.
सांगली निघालाय?
होय.
काय कांद्याला दर आहे का चांगला?
होय, चांगला.
कसं दर आहे?
आहे 40, 45, 50.
बर, बर. काय नाव आपलं?
अमोक्षित भैरप्पा माळकोटगी.
माळकोटगी, राहणार?
कोळगिरी.
बर बर. तुमचे एक शिक्षक आहेत माळकोटगी?
हा, एक काका आहे.
काय काय तो आहे?
होय.
बर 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 बर. सध्या हवा कोणाची आहे विधानसभा निवडणुकीचे?
तम्मनगौडा.
तम्मनगौडचे आहे. का बरं?
आपल्या तालुक्यातला माणूस आहे.
तालुक्यातला माणूस आहे.
होय.
काय तम्मनगौडनं कोळगिरीला काय विकास निधी वगैरे दिलाय का काय?
विकास निधी दिलेत की.
दिलाय.
दिलेत.
बर बर बर. जोर आहे सध्या त्यांचा.
पाण्याचं पण सिस्टम ते करून घेतलेत ना सगळं.
करून घेतलेत.
होय.
बर बर बर, बर, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, अपक्ष उमेदवार आहेत ते सध्या.
कोळगिरीचं नाव डावलले ते सगळं. अपक्ष.
काय सांगता येईल त्यांना, उमेदवारी काय मिळाली नाही?
ते काय पक्षात चुकी आहे.
पक्षात चुके.
होय.
बर बर. त्यावेळेला जोर आहे त्यांचा मग.
होय, जोर.
ओके, धन्यवाद. डिग्रीला. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಸಂತೋಷ್ ಶೇಗುಣಸಿ.
ಶೇಗುಣಸಿ. ಊರ?
ಮೆಂಡಿಗಿರಿ.
ಮೆಂಡಿಗಿರಿ. ಏನ್ ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾಂ.
ಈಗ ಏನ್ ಬಹಳ ತಡ ಮಾಡಿ ಬಂದ್ರಿ ಜೊತೆಗೆ?
ತಡ ಮಾಡಿ ಜರ ಹುಡುಗನ ಬಡ್ಡೆ ಐತ್ರಿ.
ಬರ್, ಬಡ್ಡೆ ಮಾಡ್ಲಾಕ್ ಬಂದ್ರಿ?
ಹಾ.
ಮಾಡಿದ್ರ ಬಡ್ಡೆ?
ಏನ ಹೋಗೋದಿತ್ರಿ.
ಏನ ಹೋಗಿ ಬಡ್ಡೆ ಮಾಡಿ ಯಾವ ಹೋದ್ರು?
ಏನು ಹೋಗ್ಬೇಕ್ರಲ್ಲ.
ಇನ್ನು ಹೋಗುದು.
ಹಾ.
ಈಗ ಏನ್ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಡ್ಣೂಕ್ ಹಳ್ಳಿ ಎದ್ದದೆಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ತಿರ್ಗಾಡ್ಲಾಗತ್ತೇವ, ಜೋರದೆಲ್ಲ ಸಭಾ ಆಗ್ಲಾಗತ್ತೇವ.
ಗಾಡಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನ ಅದಾರಲ್ಲ.
ಹಾ, ಯಾರ್ದು ಹವಾದ?
ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಐತ್ರಲ್ಲ, ಈ ಕ್ರಮದ ಅದಂದ್ರೆ.
ವಿಕ್ರಮದ ಹವಾದ. ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರ ಮೆಂಡಿಗಿರಿಗೆ?
ಏ ಮನಗಂಡ್ ನೇರ್ ಬಿಟ್ಟಾರಿ.
ನೀರ್ ಬಿಟ್ಟಾರ.
ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಠೇಕ್ ಐತಿ.
ಎಲ್ಲ ಓಕೆ ಆಗ್ಯದ.
ಹಾ.
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ತುझं काय नाव?
बसवराज शेगुणशी.
बर, राहणार?
मेंढीगिरी.
मेंढीगिरी. बर, मतदान आहे का तुझं?
नाही हो अजून.
अजून मतदान नाही होय?
होय.
बर बर. काय हवा कोणाची आहे?
विक्रम दादा.
का बरं?
ते कामं जास्त केलं गावाला.
काय केले गावाला?
गरीब लोकांना वगैरे लय मदत केली त्यांनी.
गरीब लोकांना सगळं ओके केले?
होय.
काय काय केले कामं गावात?
गावात पाण्याचा योजना केले, रस्ता, देवस्थान, सगळं.
पाण्याचं केलंय, रस्ता केलाय, देवस्थान. बर, बाकीचे पण उभारले बाकीचे पण उमेदवार आहेत.
होय.
बदल हवा, आमदार नवा करा म्हणतात ते. करणार काय?
नाही.
नाही. ओके ओके, धन्यवाद.
ಖಾಸ ಹೆಂಗ್ಯಾಕ? ಹಾ, ಈ ಸತಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡ್ದದ, ಕಾರಿಗೆ ಓಟ್ಲತ್ತ ದುರ ಆರ್ಲತ್ತ ಜೋರ್ಲೆ. ನಾಳೆ ನಾಡ್ದು ಮತದಾನ ಐತಿ. ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಅನ್ಸ್ತೈತಿ, ಯಾರು ಆಮದಾರ ಆತರ ಅನ್ಸ್ತೈತಿ?
ನಾ ಏನ ಪಕ್ಕ ಯಾವ ಕಡೆ ಮಂದಿ ಸುದ್ದಿಲ್ರಿ.
ಇನ್ನ ಯಾವ ಕಡೆ ಮಂದಿ ಸುದ್ದಿಲ್ಲ. ಹಾ ಹಾ.
ಎಲ್ಲ ಆ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಈ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಒಟ್ಟು 25% ಬೇರೆ ಕಡೆ.
ಆ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಈ ಕಡೆ ನಿಮ್ಮ 25% ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಕಡೆ ಒಂದು ನಿಮ್ಮ ಒಂದು ಅಂದಾಜು ಅನ್ನೋದು ಯಾರು ಬರ್ತಾರ ನೀವು ಅನ್ಸುತ್ತೆ?
ಅಂದಾಜ್ ಏನ್ ಪಡೋಳ್ಕರ್ ಬರ್ಬೋದು.
ಪಡೋಕರ್ ಬರ್ಬೋದು. ಹಾ ಹಾ, ठीक आहे, ನಮಸ್ಕಾರ. ನೀವು ಮಾತಾಡ್ರಿ.